माझ्या जीवनशैलीला जास्तीत जास्त नैसर्गिक कसं करता येऊ शकेल, मला त्याला थोडीफार डिसिप्लिन कशी लावता येईल, ह्याचा आपण थोडासा विचार करणं गरजेचं आहे. तर की जो आहार घेतोय तो आहार हा माझा निसर्गाशी संलग्न पाहिजे. आपल्या खाण्यामध्ये सत्तर टक्के सात्विक पदार्थ पाहिजेत, वीस टक्के राजसिक पदार्थ आणि दहा टक्के तामसिक पदार्थ निरोगी व्यक्तीत.
बरोबर.
पण नुसतं साखर बंद करून तुमच्या डायटरी बदल किंवा तुमचा डायबिटीज कंट्रोलमध्ये पण येत नाही.
हं, हं.
आपण जे अन्न घेतोय त्या अन्नामधला आपला सगळ्यात महत्त्वाचा शत्रू आहे स्टार्च. आपला महाराष्ट्रीयन डाएट किंवा आपला महाराष्ट्रीयन किंवा आपला भारतीय आहार पद्धत सगळ्यात उत्तम आहे.
बर
डायबिटिक पेशंट्समध्ये अन्न कमी करतो.
बरोबर.
अन्न तुम्ही कमी केलं तर डाय डॅमेज तुम्ही जास्त करताय, कारण डायबिटिक पेशंट्सना तर Nutrition ची जास्त गरज आहे.
ओ. नमस्कार, मी संपदा हुद्देदार. डिकोडिंग डायबिटीज या आपल्या ताज्या आणि करकरीत सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्ही दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल आम्हाला आम्ही मनापासून आभारी आहोत. यामुळे आम्हाला नवीन नवीन विषय हाताळण्याची एक उर्मी मिळतीये, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मागच्या एपिसोडमध्ये आपण डायबिटीसची मुख्य कारणं काय आहेत त्या ह्या गोष्टींचा उहापोह केला आहे. मला वाटतं तुमच्या प्रश्नांची उत्तरं ह्या सगळ्यांना मिळतच असतील. पण तीस ते पस्तीस टक्के डायबिटीज हा जरी जेनेटिक असला तरी आजच्या जीवनशैलीशी त्याचा नेमका काय संबंध आहे ह्या गोष्टींवर आज आपण चर्चा करणार आहोत डॉक्टर भाग्येश कुलकर्णींसोबत. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे डॉक्टर भाग्येश कुलकर्णी हे डायबिटीज फ्री फॉरेव्हर या संस्थेचे फाउंडर आहेत, डायबिटीज रिव्हर्सल स्पेशालिस्ट आहेत. अनेक जणांच्या आयुष्यामध्ये गोडवा आणण्याचं काम ते करतायत. तर आजचा डॉक्टर हा एपिसोड जो आहे हा ह्या जनरेशनसाठी म्हणता येईल मला. भारत आर्थिक सुबत्तेकडे वाटचाल करतोय, वेगवेगळ्या उद्योग भारतामध्ये येत आहेत किंवा I T hub आहे, पुणे I T hub आहे.
हम्म,
पण यासोबतच आपली जी लोकं आहेत किंवा ही जी तरुण पिढी आहे ह्यांचं लाईफस्टाईल, बारा बारा तासांच्या ड्युटीज किंवा विकेंड लाईफ लाईफ stress ह्या सगळ्या गोष्टी पण ह्या सर्कलमध्ये कुठे ना कुठेतरी इन्वॉल्ड होत आहेत.
हम्म, हम्म, हम्म. राईट.
ओके, सो मला हे विचारायचं आहे की डायबिटीज आणि आजच्या जीवनशैलीचा काय संबंध आहे?
डायबिटीसचा काय संबंध आहे ह्याच्या अगोदर आपल्याला जे एक्सपेक्टेड, तुम्ही जो प्रश्न विचारला की लाईफस्टाईल, सो बेसिकली ही जी लाईफस्टाईल आहे ही म्हणजे कुणी ठरवली आहे, म्हणजे हे पहिल्यांदा थोडंसं आपल्याला हे आपण म्हणतो ना एक स्टाईल आहे, स्टाईल आपण म्हणतो ना की नवीन स्टाईल आलं आहे, नवीन फॅड आलं आहे.
स्टाईल आहे, बरोबर आहे.
सो जीवनशैली ही जी शैली आहे ही कुणी घालून दिली आहे हा प्रश्न याच्यामध्ये पहिला येतो.
हम्म.
तर ही निसर्गाने काही नियमावली आपल्याला घालून दिलेली आहे आणि मग त्याच्यानंतर प्रश्न येतो मी अशीच का फॉलो केली पाहिजे.
बरोबर.
निसर्गाने घालून दिली ठीक आहे ना, निसर्गाने हे केलेलं तर मी तशीच का फॉलो केली पाहिजे? कारण आपला जो देह आहे, आपलं जे शरीर आहे, हे शरीर कि किंवा आपली जी बॉडी आहे ही आपल्याला निसर्गाकडून मिळालेली आहे. We are made from five elements.
बरोबर.
म्हणजे इथं दर्शकांना सगळ्यांना मान्य असेल किंवा याच्यात काय हे निर्विवाद सत्य आहे की आपलं शरीर हे पाच एलिमेंट किंवा पंचतत्वांपासून किंवा पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे आणि त्या तत्वांचे जे गुणधर्म आहेत ते आपल्या याच्यात आलेले आहेत आणि त्या तत्वांच्या पद्धतीनं आपण जर का वागलो तर आपण नैसर्गिक जीवनशैली जगू शकतो.
पंचतत्व, हां,
आपण कायम म्हणतो मला नॅचरल जगायचं आहे, नॅचरल जगायचं आहे. तर नॅचरल जगायचं आहे म्हणजे काय, तर निसर्गाने जी घडी घालून दिलेली आहे त्या घडीनुसार जेव्हा आपण वागतो त्यावेळेला आपण ऑर्डरमध्ये जगतो आणि मग आपल्याला लाईफस्टाईल डिसऑर्डर होत नाही.
बरोबर.
सो मी बारा तासाची ड्युटी करतोय काय, किंवा मी चौदा तासाची ड्युटी करतोय काय, किंवा मी काय खातोय, किंवा सो मला हे कर करायला लागेल, मला आयुष्यात जगायचं आहे, मला प्रगतिशील व्हायचं आहे, मला माझ्या आयुष्यात काहीतरी अचीव करायचं आहे. तर मी असं तर म्हणू शकत नाही ना की मी घरीच बसून राहणार आणि फक्त रिटायर्ड लोकांनीच डायबिटीसवर कंट्रोल मिळवला पाहिजे आणि यंग जनरेशनला काही अप अपरिहार्य आहे, असं नाही आहे.
बरोबर.
माझ्या जीवनशैलीला जास्तीत जास्त नैसर्गिक कसं करता येऊ शकेल, मला त्याला थोडीफार डिसिप्लिन कशी लावता येईल, ह्याचा आपण थोडासा विचार करणं गरजेचं आहे. तर डेफिनेटली लाईफस्टाईलशी रिलेटेड आहे, पण ती लाईफस्टाईल बदल करत असताना, लाईफस्टाईलमध्ये सुधारणा करत असताना ती निसर्गाला पूरक जाती आहे का, हा जर का आपण विचार केला तर मला वाटते जास्त समर्पक होऊ शकेल.
हम्म, हम्म. क्या बात है. आता जसं मी म्हणाले की लाईफस्टाईल बदललेलीच आहे अगदीच.
हो हो.
ओके. आजच्या ह्या जंक फूड फूडच्या जगामध्ये जंक फूडच्या जगामध्ये रोजचा आहार किंवा आपल्याला जी घालून दिलेली दिलेल्या पद्धती आहेत आपल्या स्वयंपाकघरातल्या पूर्वापार चालत आलेल्या, त्याचा किती फायदा होऊ शकेल?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. पूर्वापार चालत आलेलं म्हटलं तर मी म्हणेन पूर्वापार काय चालत आलेलं हे पहिलं लक्षात यायला पाहिजे. आणि हां, नाही, हो,
म्हणजे ऑर्गॅनिक खा, फळभाज्या पालेभाज्यांचा वापर भरपूर करा किंवा
तो तो तर खूप नंतरचा भाग झाला. हे काय आपले पूर्वज पण सांगत नव्हते. त्यांनी आपल्याला हे सांगितलं होतं की आयुष्यामध्ये ना तीन महत्त्वाच्या गोष्टी असतात, तन, मन आणि धन. तर माझं त्याच्या पुढे जाऊन म्हणणं आहे ना, आयुष्यात अडीचच सुख असतात.
बरोबर. बर.
अडीच सुख आहेत, अडीच, तीन पण नाही आहेत.
हां हां.
अडीच म्हणजे कुठलं पहिलं सुख कुठलं, तर मला बाबा खायला अन्न मिळालं पाहिजे, पहिली गोष्ट.
बरोबर.
हे पहिलं सुख, बाबा अन्न खायला मिळालं पाहिजे. दुसरं सुख, मला शांत झोप लागली पाहिजे. आणि बाकी सगळं बाकी सगळी जी सुख आहेत ना ती बाकी हां ती अर्ध्या अर्ध्या ह्याच्यात येतात.
भौतिक सुख.
सो माझ्या दृष्टीनं अडीचच सुख आहेत.
अच्छा.
तर ह्या दोन सुखांसाठी माणसांनी केअरफुल राहिलं पाहिजे किंवा त्याच्यासाठी आपण लक्ष ठेवलं पाहिजे.
बर.
त्याच्यात जो पहिला पार्ट येतो किंवा डाएट, की जो आहार घेतोय तो आहार हा माझा निसर्गाशी संलग्न पाहिजे.
हम्म.
आणि आपल्या एन्शियंट सायन्समध्ये ह्याच्यावर आपल्याला सांगण्यात आलेलं आहे, असं नाही की सांगण्यात आलेलं नाही. डायबिटीज, ब्लड प्रेशर किंवा थायरॉइड हे मी कायम म्हणतो हे जलतत्वाशी निगडीत असलेले आजार आहेत. आपल्या पंचमहाभूतांमध्ये पृथ्वी, आप, तेज, वायू आपण म्हणतो, त्यातलं सगळ्यात जास्त कुठलं असेल सेव्हन्टी टू पर्सेंट ते आहे पाणी तत्व.
बर.
आणि अनफॉर्च्युनेटली माझी जेव्हा जीवनशैली बिघडते आणि मला जीवनशैलीचा कुठलाही डिसऑर्डर होतो इन्क्लुडिंग डायबिटीज, तर तो जलतत्वाशी निगडीत असतो.
पाणी तर. हम्म. बरोबर. हम्म.
आणि हे सेव्हन्टी पर्सेंट जेव्हा माझ्यातलं जलतत्व बिघडतं त्यावेळेला तो आजार दुर्धर कॅटेगरीत जायला लागतो.
बर.
सो मला हे पहिल्यांदा समजून घ्यायचं आहे, मला जेव्हा डायबिटीस होतोय तर मला माझ्यातलं जलतत्व सुधारायचं आहे. आणि जलतत्व सुधारायचं आहे म्हणजे नेमकं काय करायचं, तर मी डायबिटीसमध्ये किंवा कुठल्या ह्याच्यामध्ये कायम हे बघतो की लोकांना जेव्हा डायबिटीस होतं त्यांना जेव्हा सांगायला आपण शिकवायला सुरुवात करतो तर ते ग्लायसेमिक इंडेक्स काउंट करायला लागतात.
बरोबर.
ते म्हणतात की माझ्या ह्याच्यात एवढा आहे, त्याच्यात तेवढा आहे, त्याच्यात तेवढा आहे, असे पाच हजार पदार्थ आहेत, किती गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणार आणि किती गोष्टी हे करतात. तर सिम्पल गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये जलतत्वाचा अभाव आहे, ज्याच्यात जलतत्व नाही आहे किंवा जलतत्व बिलकुलच नाही आहे, असे पदार्थ जर का मी माझ्या शरीरात घेतोय तर ते पचवण्यासाठी डायबेटिक पेशंट्सला जास्त साखर तयार करावी लागते, जास्त एनर्जी खर्च करावी लागते.
हं, हं.
सो डायबेटिक पेशंटनी जलतत्वयुक्त पदार्थांचा शरीरात पण आणि त्याच्या जीवनशैलीत पण जास्तीत जास्त वापर केला पाहिजे. म्हणजे काय, थोडंसं परत आपण ॲनिशियंट याच्यात गेलो तर आपल्याला सांगण्यात आलं होतं की आपल्या खाण्यामध्ये सत्तर टक्के सात्विक पदार्थ पाहिजेत, वीस टक्के राजसिक पदार्थ आणि दहा टक्के तामसिक पदार्थ निरोगी व्यक्तीने निरोगी व्यक्तीने.
बरोबर. बरोबर.
सो असं काही नाही की तामसिक पदार्थ म्हणजे खराब आणि सात्विक म्हणजे शंभर टक्के सात्विक, कारण आपल्या शरीराची रचना तर हे सत्तर टक्के सात्विक म्हणजे कुठून आलं तर हे निसर्गाच्या नियमाप्रमाणे सत्तर टक्के माझ्यातलं जे पाणी आहे, जे जलतत्व आहे, त्या जलतत्वाला शरीरात थंड राहायला आवडतं.
हं, हं. हं, हं.
कारण आपल्या सायन्समध्ये पण हे सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या शरीरातलं जे पाणी सेवन्टी पर्सेंट आहे तसा आपल्या शरीराचा पी एच हा सात पॉईंट चार आहे, म्हणजे न्यूट्रल आहे.
बर.
जेव्हा आपण पी एच थेरी बघतो त्यावेळेला ॲसिडिक पी एच हा एक दोनकडे जातो, H C L sulphuric acid, आणि सोडा बायकार्ब घेतला तर तो चौदा, आपण केमिस्ट्रीमध्ये लहानपणी शिकलो होतो.
हो. हं, हं.
तर आपल्या शरीराचा जो पी एच आहे किंवा रक्ताचा जो पी एच आहे तो सेवन पॉईंट फोर, आणि शरीराचा हा कंटिन्युअस प्रयत्न चाललेला असतो हा पी एच सात पॉईंट चार ठेवण्याचा.
बरोबर. बर.
हा जर का टू मच ॲसिडिटीकडे गेला किंवा टू मच अल्कलिनिटीकडे गेला तर आपल्यात डिसऑर्डर तयार होतात. सो आपण जो आहार घेतोय, आपण जो व्यवहार करतोय, आपण जो कृती करतोय त्याच्यामध्ये जास्तीत जास्त अल्कलिनिटी असली पाहिजे. तिन्ही लेवलवरती म्हणतोय बरं का मी.
बरोबर.
त्यातला डाएटचा आपण पहिला पार्ट घेऊया. तुम्ही डाएट म्हणलात किंवा आहाराचं, तर माझी जी जेवणाची ताटली आहे किंवा जेवणाची जी ता आपण घेतोय तर आजच्या कालावधीत काय झालेलं आहे की आजच्या कालावधीमध्ये आपण आपल्या जेवणाच्या ताटलीमध्ये राजसिक आणि तामसिक आहाराचा वापर जास्त करायला सुरुवात केलेली आहे.
आजची लाईफस्टाईलच तशी होत चालली आहे डॉक्टर, म्हणजे असं
हां, होत चालली आहे. आणि ही आपल्याला कुठनं आलेली नाही किंवा आकाशातनं पडलेली नाही आहे किंवा दुसरीकडनं कुठनं आलेली नाही, ते आपल्या पूर्वजांकडूनच ती लाईफस्टाईल आपल्याकडे आलेली आहे. पण मेजर फरक काय झाला, आपले पूर्वज जे होते ते पण त्यांच्या खाण्यामध्ये राजसिक आहार घ्यायचे, पण त्यांच्या कृतीसुद्धा राजसिक होत्या किंवा त्यांच्या ॲक्टिव्हिटी तेवढ्या होत्या. मेजर फरक काय झाला, मी माझ्याच आईबाबांसारखं किंवा माझ्या आजी आजी आजोबांसारखं माझ्या जेवणामध्ये आज भाकरी जास्त घेतोय, भात जास्त घेतोय, ग्रेन जास्त खातोय, म्हणजे कार्बोहायड्रेट माझ्या खाण्यामध्ये आहेत सत्तर टक्के, साठ ते सत्तर टक्के.
मी तुम्हाला इथे थोडंसं थांबवतोय.
हां, हम्म हम्म हम्म
मला राजसिक आहार आणि तामसिक आहार यामध्ये थोडासा खुलासा करून द्या.
हम्म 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 सोपा आहे. तामसिक आहार, राजसिक आहार जो आपल्याला सुस्ती आणतो आणि आपल्याला राजसिक म्हणजे राजाचं लाईफ कसं असतं तो घेतला की आपल्याला मस्त सुस्ती येते.
हां. अच्छा, बरं. बर.
साधा एक्झाम्पल आहे की आपल्याला एखाद्या दुपारी कडकडून भूक लागली आहे आणि त्या दिवशी आपण लग्नाचं जेवण केलं.
हो.
ओके, लग्नाचं जेवण केल्यावर मस्त अवस्था कशी होती आपली,
हं, हं.
सुस्ती.
चालताना पण म्हणजे तो रात्रीचं जड झालेला माणूस, ड्रिंक्स घेतलेला माणूस आणि जड जेवण केलं, दोघांच्यात काय फरक नसतो, आपल्याला वाटतं जाऊन झोपावं.
हं. हो.
That is called as राजसिक, जो आपल्याला सुस्ती आणतो.
बरोबर. बरोबर.
तेच जर का मला खूप भूक लागली त्या दिवशी मी फक्त फळं खाल्ली, भरपूर फळं खाल्ली, you don't feel, तुम्हाला सुस्ती येत नाही, तुम्हाला रादर एनर्जेटिक वाटतं, फ्रेश वाटतं.
हां. फ्रेश वाटतं अजून.
दोन दिवसात तुम्हाला होतं सात्विकतेकडे आलं. सात्विकतेचा अर्थ आहे ज्या अन्नामध्ये जिवंतपणा आहे, ज्या अन्नामध्ये पाणी तत्व जास्त आहे, जो निसर्गापासून डायरेक्ट आलेला आहे, जो माझ्या मनामध्ये शरीरामध्ये सात्विकता तयार करतो, तो आहार सात्विकतेकडे जातो.
बरोबर. म्हणजे भाव पण निर्माण करतं अन्न, तुम्हाला असं म्हणायचं आहे.
हा भाव पण अन्न अन्न भाव भाव आणि इमोशन्स अन्नातूनच तयार होतात.
बरोबर, बरोबर.
सो हा सात्विकता नेचर झालं. राजसिक म्हणजे आपलं नॉर्मल आपण जे ग्रेन खातो, सो कॉल्ड घरातला आहार, कुक्ड, ज्या वेळेला त्याच्यावर पहिली प्रक्रिया होती, शिजवलेलं अन्न आपण खातो, घरातलं अन्न.
बरं. हं, हं.
आणि तामसिक म्हणजे तुम्ही जे आता म्हणत होता किंवा normal so called young ह्या जनरेशनला, की जो आहार माझ्या शरीरामध्ये ॲसिडिटी तयार करतो, ज्या आधार ज्या आहारामध्ये पाणी तत्व बिलकुल नाही आहे, ज्या आहारामध्ये फायबर नाही आहे बिलकुल, ज्याच्यामध्ये बायो एन्झाईम्स नाही आहेत, तो आहार तामसिकतेकडे जातो.
junk food किंवा ओके. हं, हं. बरं.
सो निरोगी जो व्यक्ती आहे त्यानं हे प्रमाण ठेवलं पाहिजे. आणि ॲनिशंट सायन्समध्ये किंवा आयुर्वेदामध्ये पर्टिक्युलरली काय सांगण्यात आलेलं आहे की जर का तुम्ही रोगी असाल, मी कोणासाठी सांगितलंय तत्व सत्तर वीस दहा, जो रो निरोगी आहे आणि ज्याला निरोगी राहायचं आहे, जर का चुकून तुम्ही रोगी आहे कुठल्याही पद्धतीत, तुम्ही तामसिक पदार्थ नाही खाल्ले पाहिजेत.
हं, हं. निरोगी आहे. बरोबर. बर.
तामसिक पदार्थ आपण पण आपल्या ह्याच्यात हेच सांगतो ना की जे रिफाईंड पदार्थ आहेत, ज्याच्यामध्ये कुठली प्रक्रिया केलेली आहेत, प्रोसेस्ड आहेत, ते पदार्थ तुम्ही डाएटमधून अवॉइड केले पाहिजेत. आणि जर का तुम्ही चुकून डायबिटिक आहात तर तुम्ही लाईफस्टाईलमध्ये डाएटमध्ये बदल म्हणजे काय करायचं आहे, तर तुम्ही फार मोठा बदल नाही करायचा आहे.
हं, हं.
साखर अवॉइड करणं हे सगळ्यांना माहिती आहे, गोड नाही खाल्लं पाहिजे, कारण कार्बोहायड्रेटचं तुमचं मेटाबॉलिझम होत नाही, कार्बोहायड्रेटचं पचन होत नाही आहे. पण नुसतं साखर बंद करून तुमच्या डाएटरी बदल किंवा तुमचा डायबिटीज कंट्रोलमध्ये पण येत नाही, रिव्हर्सलचं तर खूप लांबची गोष्ट राहिली.
हं, हं.
आपण जे अन्न घेतोय त्या अन्नामधला आपला सगळ्यात महत्त्वाचा शत्रू आहे स्टार्च.
स्टार्च. बरं.
आणि हे स्टार्च जे घेतो ना आपण, ते सगळ्या धान्य पदार्थांमधून येतं. इव्हन कुठलाही पदार्थ जेव्हा आपण शिजवतो, तळतो, फ्राय करतो, बरेच सारखे डायबिटिक पेशंट्स येतात, ते म्हणतात, मी त्यांना विचारतो तुम्ही काय बाहेरचं खाता का?
हं, हं.
नाही म्हणतात डॉक्टर, आम्ही तर काय बाहेरचं नाही, आम्ही मॅकडोनाल्ड नाही, काही नाही. डॉक्टर काय सांगायचं, गोड खात नाही, गोड बोलायचं पण सोडून दिले आम्ही, तरी पण आमच्या sugar लेवल कंट्रोल येत नाही.
ओके.
तर त्यांना जेव्हा आम्ही सांगतो की तुमच्या घरामध्ये तुम्ही काय काय खाता, आणि त्यांचं जेव्हा आपण असेसमेंट करतो त्यावेळेला त्यांच्या घरामधला नव्वद टक्के जे अन्न आपण घेतोय हे आपण कुक्ड घेतोय. आपण आपल्याला सांगण्यात आले भाज्या खाल्ल्या पाहिजेत, आपल्याला सांगण्यात आलेलं आहे धान्य जे खातोय ते होल होल व्हीट घेतलं पाहिजे, म्हणजे त्याच्यावरचं आवरण न काढलेलं अशा पद्धतीचं.
कुक्ड घेतोय. बरोबर.
पण लोकांचं आज नव्वद टक्के शिजवलेलं आणि हे अन्न घेतोय. सो डाएटमध्ये मला बदल नाही करायचा आहे, डाएटमधला कुठली गोष्ट कमी नाही करायची आहे, मला डाएटमधला कशाचं पोर्शन, मला जो क्वांटिटीचा जो खेळ येतोय त्याच्यामध्ये मला कार्बोहायड्रेटचा पोर्शन जो आहे तो कमी करणं गरजेचं आहे.
हं, हं. हं.
त्याला आम्ही सिम्पल फॉर्म्युला काय सांगतो की तुमच्या आहारामध्ये साठ ते सत्तर टक्के जे कार्बोहायड्रेट आपण आता घेतोय ते तुम्ही तीस चाळीस टक्क्यावर आणायचं आहे.
बरं.
आणि जो कार्बोहायड्रेटचा पोर्शन आपण कमी करतोय तिथं तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये फायबर किंवा पाणीयुक्त किंवा बायोएन्झाईम किंवा न्यूट्रिशियस फूड तुम्ही तुमच्या खाण्यामध्ये ॲड करायचं आहे. सो सिम्पल भाषेमध्ये सांगायचं झालं तर जेवणाच्या ताटलीमध्ये सुरुवातीला जेवढा आपण भात घ्यायचो आणि जेवढी भाकरी घ्यायचो, तर आपल्या टोटल जेवणाच्या ताटलीमध्ये पन्नास ते साठ टक्के भात, भाकरी, पोळी ह्याचं प्रमाण होतं, ते तुम्हाला आता पंचवीस तीस टक्क्यावर आणायचं आहे.
बरोबर. हो. बरोबर. बरं, मग ही पण असं केल्याने पोट भरेल का?
आणि हां हां तिथं तिथं त्याच मुद्द्याकडे येतोय मी, त्याच मुद्द्याकडे येतोय की ते प्रमाण कमी केल्यानंतर वाढवायचं काय? मग जेवढी भाजी पहिल्यांदा घेत होता आणि कोशिंबीर एवढीच असायची, सॅलड एवढंच असायचं, तर आता तुम्ही सलाड जेवढं भात घेत होता ना पहिल्यांदा, काय एवढा वाटेवर, तेवढं तुम्ही पहिला सलाड किंवा तुमच्या ह्याच्यामध्ये फायबरचा पोर्शन वाढवायचा आहे.
हं. हो, हो. हं, हं. <chuckles>
आणि ह्याला आम्ही एक स्टँडर्ड फॉर्म्युला आपण डायबिटीज फ्री फॉरएव्हरमध्ये लोकांना सजेस्ट करतो, चाळीस तीस वीसचं प्रमाण ठेवा.
ओके. हं, हं.
चाळीस टक्के तुमच्या खाण्यामध्ये रॉ आणि टेस्टी सलाड पाहिजे. नुसतं डॉक्टर भाग्येश कुलकर्णींनी सांगितलंय किंवा डी एफ एफमध्ये आपण सांगतो बाबा गेलो मी काय गाय बकरी नाही आहे की बाबा बसलो आणि गवत खायला सुरुवात केली.
हो, पण तोच तो पण येतो.
हां, so you need to learn that thing. ह्या गोष्टी शिकायला पाहिजेत की बाबा नक्की सलाड वापरायचं कसं, ते डिफरंट कुठलं असलं पाहिजे.
बरोबर.
आणि सलाड म्हणजे लोकांना फक्त काय गाजर, काकडी, टोमॅटो, कांदा, मुळा संपला, ते कट करायचं आणि खायला सुरुवात केली.
चिरून हं, हं. बरोबर. खायचं. हां.
अरे किती दिवस खाणार? नऊ दिवस किंवा दहा दिवसानंतर तो कंटाळतो. म्हणजे मध्ये तर एका पेशंटचं तो मजेमध्ये सांगत होता, माझ्या वाईफनी मला नऊ दिवस दिलं, नऊ दहाव्या दिवशी मी व्हिडिओ काढून मला पाठवला होता, समोर असं हे ठेवलं होता, मॅ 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 करून <laughs> डॉक्टर परेशान झालोय म्हणे मी.
बरोबर.
सो सांगायचा उद्देश आहे की तुम्हाला ते that is art. ज्या आत्मीयतेने तुम्ही आतापर्यंत भाजी बनवत आलाय, तुमच्या खाण्यामध्ये तुमची आमटी वरण बनवत आलाय, त्याच आत्मीयतेने लोकांना रॉ फूडबद्दल आत्मीयता तयार करणं आणि त्यांच्या ह्याच्यामध्ये तो प्रमाण वाढवणं. तीस टक्के तुम्ही कुक ठेवा, तुमचं वरण ठेवा, आमटी ठेवा, आणि वीस ते पंचवीस टक्केच तुम्ही तुमच्या खाण्यात पो पोळी भाजी किंवा ह्याचं प्रमाण ठेवलं पाहिजे. राहिला मुद्दा की माझी भूक भागेल का, तर जेवणाच्या सुरुवातीला जर का मी रॉ पदार्थ खाल्ले तर माझं पोट लवकर भरतं, कारण जे फायबर माझ्या पोटात जातं हे फायबर स्लोली शरीरात डायजेस्ट होतं.
बरोबर. हं. हो.
जेव्हा आपण कुक्ड पदार्थ घेतो किंवा कुठल्याही पद्धतीचे रिफाईंड पदार्थ घेतो, ते शरीरात गेल्यानंतर ते शरीरातले जे आपल्या पोटामध्ये असलेले बॅक्टेरिया पटकन ते खाऊन टाकतात, त्याचा विस्फोट शरीरात लगेच होतो आणि ग्लायसेमिक इंडेक्स फटाकन वाढतो.
हं.
सो तुम्ही जेव्हा खाण्याचं प्रमाण या पद्धतीनं घेता, म्हणजे हा कुठल्या क्वालिटीचं फूड वापरला हा दुय्यम आहे.
बरोबर.
पहिलं क्वांटिटी, कार्बोहायड्रेट तुम्ही झिरो नाही करायचे.
बरोबर.
काय काय जण ह्याच्यात अतिप्रमाण करतात, पूर्णच मी कार्बोहायड्रेट बंद केले, मी किटोकडे जातो किंवा मी डायरेक्ट फक्त फक्त प्रोटीनच खातो.
खूप, खूप आलेले आहेत प्रकार डाएटचे. हं.
You don't need to do that. आपला महाराष्ट्रीयन डाएट किंवा आपला महाराष्ट्रीयन किंवा आपला इंडि भारतीय आहार पद्धत सगळ्यात उत्तम आहे.
बरं.
त्याच्यामध्ये क्वांटिटी आपल्याला चेंज करायला शिकली पाहिजे आणि जेवणाच्या अगोदर टेस्टी फायबर लोकांना खायला शिकवलं पाहिजे. राजसिक आणि तुमचं हे सात्विक ह्याचं प्रमाण जर का तुम्ही ठेवलं, नव्वद दिवस तुम्ही फॉलो केलं तर गोष्टी तुमच्या लाईफमध्ये सोप्या होतात. हा आहारातला बदल सगळ्यात महत्त्वाचा. आणि जेव्हा मी सलाड म्हणतोय, जेव्हा मी फायबर म्हणतोय, त्यावेळेला बऱ्याच जणांना विचारतं की फक्त त्यांच्यासमोर गाजर काकडी दिसतं, तर सगळ्या पद्धतीची फळं, सगळ्या पद्धतीचे स्प्राउट्स, सगळ्या पद्धतीचे ड्रायफ्रुट्स, सगळ्या पद्धतीचे सीड्स, एवढी खूप खूप व्हरायटी आहे.
बरं. हो.
आणि वी आर फॉर्च्युनेट.
म्हणजे निसर्गातनं जे जे तुम्हाला मिळतंय रॉ, तुम्ही ते कन्झ्युम करू शकता.
हां, येस, राईट राईट. ते ओरिजिनल फॉर्ममध्ये खाल्लं पाहिजे, चावून चावून खाल्लं पाहिजे. म्हणजे डायबेटिक पेशंट्सचा जो महत्त्वाचा पॉईंट येतो की माझं पोट भरणार का, तर तुम्ही अन्न जेव्हा शिजवता तुम्हाला ते चावावं लागत नाही.
म्हणजे आप बरोबर.
आणि आपल्या शरीरातलं जे कार्बोहायड्रेटचं पचन आहे ते सत्तर टक्के आपल्या तोंडामध्ये होतं.
हं, हं, हं. हं.
आपल्याला वाटतं आपलं पचन इथं होणार आहे, इथं फक्त फॅटचं पचन आहे तसं बघायला गेलं तर.
हो.
आणि माझ्यातलं जर का कार्बोहायड्रेटचं पचन वीक झालंय तर माझं अन्न इथं जास्त राहिलं पाहिजे.
हं, हं.
माझ्या तोंडातली सलायवा जी आहे त्या सलायवामध्ये जे बायोएन्झाईम्स आहेत ते अन्न पचनासाठी जास्त उपयोगाचे ठरतात.
क्या बात है! म्हणजे diet is not about only reducing your weight or to gain the weight, right? It's all about the balance and what is right.
नाही, हो. आणि Restriction तर बिलकुल नाही. मी सगळ्यांनी तर सांगू इच्छितो की बाबा डायबेटिक पेशंट्समध्ये अन्न कमी करतो.
हां. बरोबर.
अन्न तुम्ही कमी केलं तर डाय डॅमेज तुम्ही जास्त करताय, कारण डायबेटिक पेशंट्सना तर Nutrition ची जास्त गरज आहे, त्यांच्या शरीरात ती एनर्जी पोचत नाही आहे.
ओ.
सो त्यांनी ते न्यूट्रिशन्स फूड किंवा माझं म्हणणं आहे की तुम्ही shift your focus from simple carbohydrate to complex carbohydrate. Complex कार्बोहायड्रेटमध्ये fibre हा सगळ्यात सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट आहे आणि तो तुमच्या जेवणात सुरुवातीला तुम्ही घेतलाच पाहिजे.
खूप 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 छान माहिती. सो डाएट हा एक महत्त्वाचा फॅक्टर आत्ता आपल्याला कळलेला आहे, पण ह्याच्या व्यतिरिक्त लाईफस्टाईलमधले इतर कुठले फॅक्टर्स आहेत की ज्यामुळे डायबिटीज कारणीभूत होत आहे?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. Okay, very very good question. मी असं म्हणेन दुसरा जो महत्त्वाचा फॅक्टर येतो तो एक्झरसाइज आणि activity. So physical activity is very very important.
Physical activity.
आणि ती फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणजे लोकांना काय बऱ्याच वेळा काय वाटतं की वॉकिंग, चालणं, तर मी कायम हे म्हणतो walking is after eighty, ऐंशी वर्षानंतर वॉकिंग.
हो हो. eighty. बर.
त्याच्या अगोदर जर का आपण वॉकिंग करतोय ना, that is just एक फिटनेससाठी किंवा आपण एक फन ॲक्टिव्हिटी म्हणून केलेली आहे.
हं, हं.
So just walking is not sufficient for diabetes control. किंवा कुठलाही लाईफस्टाईल डिसऑर्डर जर का मला असेल तर माझं जे एक्झरसाईज आहे ना तो ब्रिस्क व्हायला पाहिजे. ब्रिस्क, ब्रिस्कचा अर्थ माहिती आहे तुम्हाला? ब्रिस्क म्हणजे काय?
म्हणजे घाम फुटणं गरजेचं आहे.
हां, एक्झॅक्टली. म्हणजे जरा मला व्यायाम करताना मला घाम आला पाहिजे आणि घाम नि निथळला पाहिजे अंगातून, त्याला आपण ब्रिस्क एक्झरसाईज म्हणतो.
हां.
आणि जेव्हा घाम येऊन तिथनं पुढं मी वीस पंचवीस मिनिटं जेव्हा व्यायाम करतोय किंवा तीस मिनिटं, that is considered as a brisk exercise.
ओ.
किंवा त्याला अजून एक आहे, टॉक टेस्ट म्हणतात त्याला, तुम्ही ऐकलं असेल टॉक टेस्ट म्हणजे काय?
बर.
काय तुम्ही सांगू शकताय काय? तुम्ही टॉक टेस्टवरनं का पहिल्यांदाच हा वर्ड ऐकलाय?
नाही, मी पहिल्यांदाच पहिल्यांदाच ऐकतेय. हां.
टॉक टेस्ट म्हणजे व्यायाम करत असताना मला बोलता नाही आलं पाहिजे, I am not able to talk,
oh. बर. ओके.
दम लागला पाहिजे, नुसता घाम नाही निघाला, दम पण मला लागला पाहिजे. That is considered as your brisk exercise. So daily बेसिसवरती तुमचा असा मिनिमम ट्वेंटी फाय मिनिट्स आणि maximum forty five minutes depending upon तुमचा वेट किती आहे, तुमचं वय, उंची वगैरे किती आहे <laughs> या पद्धतीनं, व वजन किती आहे या पद्धतीनं, अंडर वेट आहे, ओव्हर वेट आहे किंवा एखादा सिक्स्टी फाय इयर्सचा असू शकतो.
okay. हं.
पण हा फार महत्त्वाचा फॅक्टर एक एक्झरसाइज कॉन्ट्रीब्यूट होतो. अजून एक फॅक्टर आहे की आजच्या या सगळ्या जीवनशैलीमुळं किंवा जीवनशैलीतल्या बदलांमुळं स्लीप पण प्रॉपर पाहिजे आणि ती सर्कॅडियन रिदम प्रमाणे पाहिजे.
बरोबर.
आपल्याला हे सांगण्यात आलेलं आहे की रात्री लवकर झोपायचं आहे आणि सकाळी लवकर उठायचं आहे.
झोप. हं.
बरेच जण ह्याला स्पिरिच्युअल ॲस्पेक्ट देतात, मी ह्याला स्पिरिच्युअल ॲस्पेक्ट नाही देत. माझ्या दृष्टीने ही ह्युमन फिजिओलॉजी आहे, ही निसर्गाकडनं आपल्याला आलेली आहे की बाबा ते ब्राह्ममुहूर्त वगैरे म्हणतात, सकाळी उठल्यावर हाय एनर्जी, हे सगळ्यांना माहीत आहे, पण लोक फॉलो नाही करत, इम्प्लिमेंटेशन नाही करत, कारण आपल्या आपण उठतोच सकाळी उशिरा आणि we give always excuses की बाबा माझं रात्री जेवण, मला घरी यायला उशीर होतो, मग मला जेवायला उशीर होतो.
बर. हो. हं, हं.
तर तुम्ही थोडासा तुमच्या दिनचर्येमध्ये त्या पद्धतीनं बदल करून तुम्ही झोपेला प्रायोरिटी दिली पाहिजे. आणि मी जेव्हा झोप म्हणतो ना त्यावेळेला I am talking about quality of sleep. मी किती वेळ झोपलो हे महत्त्वाचं नसतो, मी कुठल्या वेळेला आणि किती क्वालिटी, क्वालिटीवाली स्लीप सहा ते सात तासाची सफिशियंट असते.
जी सर्कॅडियन रिदम प्रमाणे, म्हणजे रात्री दहा ते बाराच्या दरम्यान तुम्ही झोपलं पाहिजे आणि सकाळी सूर्योदयाच्या अगोदर ॲटलिस्ट एक तास तरी तुम्ही उठलं पाहिजे. ही जी झोप असती ती झोप क्वालिटीची असते, ज्या वेळेला तुमचं लिव्हर पण ॲक्टिव्हली काम करत असतं. तर हा स्लीप हा फार मोठा फॅक्टर आहे. त्यामुळे त्याच्यावर लोकांना आज मार्गदर्शन करणं, त्याच्यावर गायडन्स देणं आणि झोपायचं कसं हे शिकवणं फार गरजेचं आहे.
अगदी अगदी फार
<laughs>
आजारांव्यतिरिक्त इतरही फॅक्टर्स आहेत आयुष्यामध्ये की ज्यांनी आजकाल झोप उडतीये लोकांची.
फॅक्टर्स त्याच्यामध्ये येतात हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट हो हो हंड्रेड पर्सेंट
ओके ओके डॉक्टर, हल्ली लाईफस्टाईल आणि ताण हे हे दोन जे शब्द आहेत समीकरण झालेलं आहे, तर ताण आणि डायबिटीज यांचा काय संबंध आहे?
एक समीकरण झालेलं आहे. <laughs> खरं आहे. हां, ओके, हंड्रेड पर्सेंट.
मुळात आहे का संबंध?
आपण मागच्या एपिसोडमध्ये पण याबद्दल बोललो होतो की नव्वद टक्के जो आजकाल डायबिटीज ब्लड प्रेशर आहे ह्याचं मेजर कारण इमोशन्सशी रिलेटेड आहे.
बरोबर.
त्यामुळं ताण येणार का नाही हा प्रश्न नाही आहे. लाईफ आहे, आयुष्य जगायचं आहे म्हटल्यावर stress असणार. लास्ट एपिसोडमध्ये आपण बोललो पण की पॉझिटिव्ह stress, निगेटिव्ह stress, तो रिलीज कसा करायचा.
हम्म, हम्म.
सगळ्यात पहिल्यांदा मला ताण आहे आणि म्हणजे मला त्याच्यावर काम करायचं आहे, मला त्याच्यासाठी वेळ द्यायला पाहिजे, हे पहिल्यांदा मला ॲक्सेप्ट करणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि stress हा कसा आहे की stress हा माझ्या दृष्टीनं मी काय म्हणतो, it's a event, जे तुमच्या हातातली गोष्ट नाही आहे. माझा नवरा कसा वागणार, माझी बायको कशी वागणार, माझा बॉस कसा वागणार, हा कसा आहे, तो कसा आहे, हे माझ्या हातात नाही आहे. माझ्या हातात काय आहे, मी त्याच्यावर रिॲक्ट कसं करतोय.
अगदी.
stress कधीच किल करत नाही आपल्याला. मी मी कायम हे म्हणतो, stress आपल्याला मारत नाही आहे, त्या stress ला आपण रिॲक्ट कशा पद्धतीनं करतो ना ते आपल्याला फार महत्त्वाचं आहे. आणि हे आजकाल का होतंय, एक्सपेक्टेशन मिसमॅच.
महत्त्व.
सो लोकांना हे शिकवणं, मी असं नाही म्हणत की अपेक्षा करू नका, हां हां
पण डॉक्टर सगळेजण तर एक्सपेक्टेशन्स मॅच करण्यावरच जोर देतात.
हां ठीक आहे ना, पण एक्सपेक्टेशन्स करत असताना मी त्या एक्सपेक्टेशनला रिॲक्ट कसं करतोय ते मला हार्म करत असतं कुठल्याही बाबतीमध्ये. म्हणजे पुढच्यानी गुन्हा केला, म्हणजे जे कलियुगात म्हणतो ना आपण की ईट का जवाब पत्थर से, हां असं होणार नाही आहे ना की तुम्ही जर का म्हणजे एखाद्या व्यक्तीला एखाद्या व्यक्तीनं तुमच्यावर चुकीचं वागलंय म्हणून तुम्हाला चुकीचं वागायचं लायसन्स मिळत नाही.
हम्म. आग के बदले आग. <chuckles>
कसं आहे, सिम्पल आहे बघ, सकाळी उठला तुम्ही, तुमचं काम सगळं इमान इतबारे करताय, तुमच्याबरोबर असल्या पुढच्या कुठल्या व्यक्तीने तरी चूक केली, त्यानं चूक केली आहे आणि तुम्ही त्याला खूप भडबड भडबड बोललात, तू असं करतो का, तसं करतो का, हे आहे का, ते आहे का, तो पण बिचारा रडत जातो, त्याला त्रास होतो.
हो.
तुम्हाला फार छान वाटतं का?
नाही.
तुम्हाला पण आतून खराबच वाटतं यार, म्हणतो कुणाचा सकाळी मी चेहरा बघितला होता.
हम्म.
सो विषय हा आहे की आनंदी राहणं, समाधानी राहणं, सुखी राहणं, स्ट्रेसमुक्त राहणं ह्याच्यासाठीच आपला आपला स्थायी भाव आहे.
आपल्या हातात आहे. बरोबर.
चिडणं, रागावणं, रिॲक्ट नाही करणं, गप्प बसून राहणं, सायलेंट ट्रीटमेंट देणं, हे कॉमन असतं लेडीजमध्ये जास्त. <laughs> ह्याच्यानी पुढच्या व्यक्तीला जेवढा त्रास होतो ना त्याच्यापेक्षा आपल्याला जास्त त्रास होत असतो. तेव्हा सो जेव्हा आपण म्हणतो ना डी एफ एफमध्ये आपण हे शिकवतो ना की तुम्ही ग्रॅटिट्यूड मोडमध्ये राहावा, कृतज्ञता व्यक्त करा, लोकांना माफ करा, फॉरगिव्ह करा, त्याची पुढची चूक आहे मान्य आहे, तर ते फॉरगिव्हनेस किंवा कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड त्या व्यक्तींसाठी नाही, आपल्यासाठी आहे.
अगदी अगदी. हो. बरोबर. हो.
So event is not in our control, reaction is in our control. आणि ही आर्ट आहे, ही शिकायला पाहिजे.
बरोबर.
अनफॉर्च्युनेटली आपल्या एज्युकेशन सिस्टीममध्ये आपल्याला या गोष्टी शिकवलेल्या नाही आहेत. आपल्याला वाटतं माझा जसं जसं वय वाढतंय ना तसं तसं अनफॉर्च्युनेटली आपण मॅच्युअर होत जातो.
हो.
सो डायबिटीस आणि तणावामध्ये मॅच्युरिटी हा फार मोठा किलर आहे.
हो,
तुम्हाला डायबिटीज मुक्त होण्यासाठी थोडंसं इमॅच्युअर व्हायला पाहिजे, तुम्हाला निरागस व्हायला पाहिजे.
म्हणजे स्वतःला जपणं गरजेचं आहे.
You have to connect to हां you have to connect back to, तुम्हाला नेचरकडे जायला लागेल.
तुम्ही जसे आहात.
आणि एक लहान मूल जसं असतं ना, तशी निरागसता आपल्याला आपल्या नात्यांमध्ये पण आणावी लागेल, आपल्या व्यवहारात पण आणायला पाहिजे.
ओके.
मी जसं आत आहे ना तसा मी बाहेर पाहिजे. मी आत वेगळा आणि बाहेर वेगळा किती किती वेळ तुम्ही ते मुखवटे कॅरी करणार?
अगदी, अगदी.
सो stress रिलीज रिलीज अशी फार मोठी गोष्ट नाही आहे.
खरंच.
कायम थोडासा मी पुढच्या व्यक्तीचा विचार केला, म्हणून मी कायम म्हणतो ना की मधुमेह व्यक्तींनी परोपकारी व्हायला पाहिजे, कारण माझं जलतत्व बिघडले आणि जलतत्वाचे गुणधर्म कुठले आहेत?
हो, अगदी.
संयम, सुसंवाद आणि सहवास किंवा सहकार्य. सो मी सगळ्यांच्यात जर का मिळून मिसळून राहतोय, मी जर का संयमित आयुष्य जगतोय, माझ्यामुळे इतरांना सावली मिळते, माझ्यामुळे इतरांना शीतलता येते, माझ्या सहवासात आलेल्या प्रत्येक व्यक्तीला जर का मी आनंद देतोय, आणि हे एवढं डिफिकल्ट नाही आहे.
बरोबर.
एखाद्याला ॲप्रिशिएट करायला पैसे नाही लागत.
अगदी.
एखाद्याला ज्याला म्हणतो ना की आपको दवा के साथ दुआ की भी जरूरत है.
हो.
सो डायबिटिक पेशंट्सला stress रिलीजमध्ये एवढंच करायचं आहे, थोडंसं परोपकारी व्हायचं, थोडंसं थोडंसं परोपकारी झालं तर sugar लगेच नॉर्मल येतात.
थोडंसं. क्या बात है! म्हणजे
सो stress हा फार फार महत्त्वाचा कॉन्ट्रीब्युटर आहे आणि हां
तुम्हाला तुम्हाला तुमच्या रेसिडेन्शियल इव्हेंट्समध्ये या सगळ्या गोष्टींची अनुभूती येत असेल.
अनुभूती देतोच आपण की नाही. आणि तो म्हणजे काय, तो एक्स्ट्रीम पॉईंट असतो आणि लोकांच्या sugar झर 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 खाली येतात, म्हणजे लगेच.
हां.
म्हणजे ते म्हणतात जेव्हा त्यांचे इमोशन्स बाहेर पडतात, जेव्हा ते फॉरगिव्ह करतात, म्हणजे मी काय म्हणतो, दोन ओझी माणूस वाहत असतो, कृतज्ञतेचं आणि कृतज्ञतेचं.
बरोबर.
ही दोन ओझी जेव्हा आपण काढतो, सो stress हा फक्त एक वर्ड आहे. stress कधी मारत नाही आपल्याला, आपण रिॲक्ट त्याला कसं करतो. सो जग नाही बदलणार आहे, चेंज स्वतःमध्ये करायला पाहिजे आणि तो चेंज पॉझिटिव्ह असला पाहिजे, तो इतरांसाठी असला पाहिजे.
बरोबर.
ॲटोमॅटिकली तुमचा डायबिटीज कंट्रोलमध्ये येतो.
अ, क्या बात है! खूप खूप मजा आली आजच्या एपिसोडमध्ये आणि खूप छान वाटलं.
<laughs> ओके,
अ, जलतत्व काय किंवा पंचतत्व काय किंवा आहारातले बदल, ताण, झोप ह्या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत आणि आपण आपल्या आयुष्यात कसं इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे.
पंचतत्व काय? हम्म हम्म हम्म. सो दाही सुख कळले तुला.
अगदी, अगदी, अगदी. आणि मी मी नक्कीच इम्प्लिमेंट करेन ते, कारण मला <laughs> अग शंभर टक्के.
<laughs> नक्की नक्की. आपण सगळ्या दर्शकांना पण आवाहन करूया की तुम्ही पण हे दाही सुख नक्की शिकून घ्या आणि ते इम्प्लिमेंट करायला सुरुवात करा.
अगदी. परोपकारी व्हा, स्वतःवर प्रेम करा आणि डायबिटीज मुक्त राहा.
<laughs> येस, हंड्रेड पर्सेंट Diabetes मुक्त व्हा.
Thank you so much.
ये
तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ह्याबद्दल आम्हाला नक्की कळवा. प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये कळवा. आम्ही पुढच्या एपिसोडमध्ये त्या त्या प्रश्नांचा उल्लेख इथे नक्की करू. ते प्रश्न तुमच्या बाजूनी मी इथे डॉक्टरांना विचारेन.
hundred percent.
खूप खूप धन्यवाद. पुढच्या एपिसोडमध्ये परत भेटूया. Thank you so much.
Yes, thank you.